एक पण पंक्चर नाही आला.
याला जरा घेता गाल्यान. यो काका मला सांगतं गाडीचं पेड धाब्यावर आणतं, धाब्यावर आणतं, दहा वेळा सांगतं यो धाब्यावर आणतं. बापूस ना यो, यो बापाच्या वरचा फेक्या ना, बापूस फेक्या एक नंबरचा.
हा ना पेढ किती पाहिजे?
अरे जा, अरे किती पाहिजे निचराचा असता तर तुम्ही अजून आणायचं ठेवलं असतं का?
आनंद झालाय तुमच्या इकडे चाललाय.
आता ब्लॉग मध्ये दाखवणार आहो मी, तू खराच पेढा आणणार आहे का नाही, म्हणजे लोकांना खराच समजेल बघणार आहे ना का.
का काय
आता तू ये बोल, चल बोल बोल, तुला जोगता पेड्यान बोल.
काय नको त्या मागं पडे.
कंटिन्यू राहायचं आहे आणि बघायचं आहे यो खराच अर्धा किलो पेढा आणणार आहे का नाही आणणार आहे.
तर कोणाला फोटोशूट करायचं असेल तर या फटाफट. अं, इथं ऑफर चालू आहे, फुकाट फोटोशूट आहे, महिना बना.
आता भाई नीट आला नाही ना मी घेणार नाही.
आई किधर डालेगा?
इधर स्कूल में गया था तू, काय केला ते गडबड, व्हेरी डेंजर गडबड केली तुम्ही, very disgusting.
अरे भी इधर डालने का भाई, इधर डालने का.
What is this?
Wow, nice location. हा कोणता लोकेशन आहे भाऊ लोणावळ्यामधला? So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, बरे आहेत ना? चला मस्तपैकी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शूट बघितला असेल, एकदम थोडा थोडक्यात दाखवलेला आहे, जास्त नाही, कारण की तो रिव्हील नाही करायचा आहे. तर चला आता चाललो आहे, गाडीचं दोन्ही टायर पुढचं पंक्चर झालं आणि तिकडे काय चुका बिका गेल्या का खिले गेले आणि ते बघायला लागतील. जाता पंक्चरवाल्याजवळ बघता आणि मग सीधा बाजारात जाता. तुम्ही कंटिन्यू करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके गाइस, इथं आलेलो आहे इकडे आपण पंक्चर. बाबा ये ये घुसाय क्या?
हाँ, ये ढीला लगा, देखिए ना, निकालते हैं.
ये नहीं रे, इधर से नहीं निकल रहा है. इधर ये इधर से हवा ही नहीं निकल रहा है लेकिन.
हाँ, पानी मार के देखते हैं, अगर निकलेगा तो बना देंगे.
हाँ मस्त ना, पानी मार के देख, दूसरी जगह रहेगा किधर पंक्चर कर रहा है अभी.
बना दूं ना, वो बोल रहा हूँ.
बना तो मतलब अभी गाड़ी पंक्चर निकलने के लिए लाया काय रे? बघ यार, काय बोलू आता मी. हाँ और बड़ा कर होल तू,
पोल बड़ा नहीं करेगा तो जाएगा कैसा जाएगा?
याने आणखीन मोठा केला पंक्चर.
ले दुकानवाला पक्का कलाकार आहे.
काय रे देवा, गाडीच्या टायर मध्ये डायरेक्ट तुम्ही घुसवला तो.
हो साईड का भी आहे अच्छा. एक टायर झाले, आता स्टेरिंग याची या साईडला फिरवता याला जमा नाही बोलतो. नवीन खिलाडी आहे का तू? हा
ए, रिम झिम पाणी भिजूया राणी, जीव माझा तरफरा. ये क्या? ए देवा देवा, उचल म्हणा, या काय माझ्या गाडीच्या मागे लागले पण ती. हे लोकांना स्क्रू बिरू या रस्त्यात टाकल्या यांच्या भुंड्याला खुपसायला पाहिजे, यांच्या ना भुंड्याला यो स्क्रू खुपसायला पाहिजे.
नहीं.
यांच्या मायला माझ्या गाडीला खुपसतात काय यार, रोड मध्ये टाकतात.
जरा दणक्यात दिसते ते.
बरोबर, तू इंस्टाग्रामचा स्टार आहे. मी मी डेंजर स्टार आहे. आज व्हिडिओ बघतो फक्त माझी कशी टाकता आज. चला मस्तपैकी पंक्चर काढल्या न चांगला तीन आठशे रुपयाचा खुट्टा बसवले म्हणा या स्क्रू दोन स्क्रूनी. चला हा ओके, चला लाईक करा, फॉलो करा. आता याला मला चांगलं पैसे द्यायला लागतील. पैसे द्यायचं द्यायचं ना?
पैसे खाऊन खाऊन पोटला आवरा मोठा झाले तरी बोलतो पैसे, पोट दाखवतो मला. चला लाईक करा, फॉलो करा, तुम्ही जा चॅनलला सबस्क्राईब करा. ओके काय, चला आता मस्तपैकी इकडे आलेलो आहे. गाडी पंक्चर करून मोठा खर्च बसलेला आहे. जाम दोन तीन स्क्रू लागलं होतं गाडीला. रस्त्यात लोक स्क्रू टाकता यांच्या मायला नको झालाय मला. चला आता अंडी घ्यायला आल्या इथं काकांच्या जण. काकाची अंडी पण संपल्या, म्हणजे काकाची म्हणजे कोंबडीची संपल्या. आता इकडे ट्रे काकाने काढले, इकडे अंडीवाला आले. त्या मायला तो बसला होता तिकडे कधीपासून मोबाईल मध्ये. दे रे बाबा पटापट, बहुत टाइम लावतोय, जाम टाइमपास करतोय या बाबा. कसा अंडीवाला आहे. त्याच्यामुळे मी गाडी इथं नाही आणली. मला वाटलं तुमची गाडी लागली, मी गाडी तिकडे आर्याच्या बाऱ्यावर लावली डायरेक्ट. या अंडी काय करता, फुटलेली देता का मला परत नेता? नाही तर फुटलेले अंडे अख्खा पोला करून खाला असता मी आता. जाऊन दे, ते शर्ट मला आता जाम लूज होतो, नको तलून खाली तर परत पोटला वारल ना माझा, म्हणून शर्ट माझा जाम या झाले.
घेऊन जा ना.
गाडी डिकीन शर्ट सगळं चेंज करायला लागेल ना, एक व्हिडिओ बनवायचे. चला लाईक करा न जा पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. गाडी घेऊन एक महिना झाला आणि यो पेढा मग अजून खावतं. पेढा पाच होऊन वर्ष झाला अजून पेढा खावतं.
अजून ऍडमिशन
म्हणजे माणसाने किती माणसाने येडा बनवायचा. अरे एक पेढा खावाला तुझी काय बोलू आता तुला. हा फाटले तुझी.
आणताना बेटा मस्त आणताना धाब्यावर घेऊ.
हा आता कशाला धाब्यावर आणतं गाडी? आता आणले का गाडीला नंबर प्लेट, गाडीचा टायर बिअर पंक्चर होऊन चार पाच पंक्चर काढला असतील तुम्ही.
एक पण नाही पंक्चर झाला अजून बरे.
दोन पाहिजे ठेवा खाली.
दोन पाहिजेत.
याला जरा घेता गाल्यान.
एक पण पंक्चर नाही झाला.
यो काका मला सांगतं गाडीचं पेड धाब्यावर आणतं, धाब्यावर आणतं. दहा वेळा सांगतं यो धाब्यावर आणतं. हा पेड्यावर महाग झाल्यान का रे सोन्याच्या भावान.
सोन्याचा भाव बेकार आहे.
बापूस बापूस ना यो यो बापाच्या वरचा फेक्या ना, बापूस फेक्या एक नंबरचा ना बाबा. आपण काय घेतला ना नवीन धाब्या वेल लगेच पार्टीला. काका अजून पेढा देत आहे,
असं काहीच नाही, हे सब कुछ फेक रहे हो.
अजून पेढा देतोय. अरे काय रे बाबा, अरे जा.
आणता ना पेढ किती पाहिजे? आनंद आलाय तुमच्या इकडे चांगला.
अरे किती पाहिजे निचराचा असता तर तुम्ही अजून आणायचं ठेवलं असतं का? हा अजून आणायचं ठेवलं असतं का? अरे काय निसता रुबाब करायचा. किती पाहिजे किती पाहिजे किती आणू शकतो तू बोल.
अर्धा किलो बाबा पेढ्यांच्या लोकाला आणते.
जा चल प्रशांत कॉर्नर मध्ये जा, अर्धा किलो पेढे घेऊन ये मस्त पैकी मावा पेढ.
आनंद आलाय तुमच्या बाजूचा.
नको अनंत हलवाई आम्हाला नाही पटत. नाही त्यांच्याशी आमचा क्रॉस आहे अनंत हलवाईवाल्यांशी.
प्रशांत कॉर्नरला मला पकडल्यावर पोलीस.
नाही पकडणार. तिथं खडकपाड्यावरच आहे, तुला ठाण्याला नाही जायचा. खडकपाड्यावर प्रशांत कॉर्नर आहे, तिथं जायचा, पेढे घ्यायचं मस्तपैकी. नाही तर मधुरिमामध्ये जायचा, पेढे घ्यायचं, अर्धा किलो घेऊन यायचं. ओके आता ब्लॉगमध्ये दाखवणार आहो मी तू खराच पेढा आणणार आहे का नाही, म्हणजे लोकांना खराच समजेल बघणार आहे ना का.
ओके काय आणतो का नाही?
आता तू ये बोल, चल बोल बोल, तुला जोगता पेढ्यान बोल.
काय नको, त्या मागं पडेल.
नाही बोलू शकत,
त्या मागं भरेल ते अर्धा किलो परवडतील.
दम नाही आहे.
तीस ना चार सत्तर ना कुठं.
पण तुमच्या बापूसनी मना बोलला होता याला पेऱ्यान जोखताव,
हा.
बाबा मी नव्हतो ना बोललो.
कधी जोखणार आहे? अरे पण बापाचा तुम्ही चालवायला पाहिजे का नाही काय?
मी आलोच नव्हतो तिकडे.
हा मग काय अर्धा किलो येणारच का नाही?
हा येतील.
चालेल, ब्लॉग मध्ये सगळ्या वेळी कंटिन्यू राहायचं आहे आणि बघायचं आहे यो खराच अर्धा किलो पेरा आणणार आहे का नाही आणणार आहे.
लाईक कर.
गाडी घेऊन तीन महिने झाले.
तीन महिने नाही, चौदा तारखेला गाडी घेतली, आता एक महिना आला.
अरे जा रे, तीन महिने झाले, बघूया, बघायला भेटल किती पकवतं ना किती पेरा आणतं. काय दोन थैल्या अंड्या घेतल्या. चला अंडी घेतल्या इकडे मस्त. आता मी कसा पकडू दोन्ही थैल्या? थांबा जरा, पैसे बी द्यायचं ना.
हो.
सोरा
आपण बघता तरी.
आपण मग तुलाच आपटायला लागल, पेर देस नाही. पैसे तू दे, मी दोन काय अशा आख्या ट्रे आपटा इथं. नको तुझ्या अंडी आपटू का? लाईक करा.
पेढ घेऊन बाबा बाबा खरंच पर्शन कॉर्नरचं पेढं आणल्यान आजच्या गावात म्हणजे स्पेशल पार्टी झाली. ब्लॉगचा काहीतरी फायदा झाला आज, पैसे भेटून भेटो पण आज मला पेरे भेटल्यान. पार्टी एक कडक. यश फुल सिरियस फुल खुश. यश बोलत असेल आता हे कोंबडं बघा आमचं.
कोंबडं पण देते.
यश बोलत असेल ब्लॉगमध्ये यायलाच नव्हता पाहिजे, वाट लागली, दोनशे रुपयाची वाट लागली, दो अडीचशेची वाट लागली.
असं काहीच नाही. अडीचशे जी.
प्रशांत कॉर्नरचं पेढे आणले आणि बाबा आत्ता वाटतं गाडी चांगली दहा वर्ष टिकल, पंक्चर नाही होणार दोन तीन वर्ष तरी नाही होणार, अजिबात नाही होणार, नाही नाही होणार.
पंक्चर झालीच नाही ना पंक्चर अजून बरं.
तुला काय वाटतं? नाही नाही होणार ना.
नाही होणार.
पेरे दिल्या ना आता खपला विषय, आता माझी तलतलाट बंद झाली. <laughs>
त्याला असं वाटला याचा नव्हता, दिसतच नव्हता, कारण की अडीचशे रुपये फुकाट गेलं.
हा फुकाट गेलं, वाटोला लागला नाही.
ब्लॉग मध्ये घेतले म्हणून, म्हणजे घेतला नव्हता ब्लॉग मध्ये, आज वाट लावली म्हणून आज पेरं भेटले, नाही तर घंटा अजून वर्षभर पेरं नसतं भेटलं. नाही नसतं भेटलं, खरंच नसतं भेटलं, नसतं भेटलं.
भेटला असतं. मी नव्हतं म्हणून पेरे नव्हतं भेटलं, मी आलो लगेच पेरे भेटलं.
अरे जा, तू कोणत्या मागे गेलता?
काय नाही,
घरात
पळून गेलता का?
ब्लॉग मध्ये घेतला म्हणून भेटलं.
नव्हता गेला पळून? मग जा ना.
आता चालला ऍडमिशनला.
अच्छा, लाईक करा, फॉलो करा. Thank you thank you. आता करा कॉंग्रॅच्युलेशन.
कुठलं बेड असते पण दाखव ना.
Thank you. हे पण
पेढा, अरे थांब, पेढा आणले का इटा आणल्या भरून? थांब, माती आणले बघ, खोल खोल, नाही तर उल्हासनगर सारखा माल व्हायचा याचा.
ओके इकडे
तिकडच्या मोबाईल आणाचो चोर बाजारांच्या, नाही इकडे निघायचा पार्लेची बिस्किट.
नाही इकडे येऊन पण
अरे लवकर खोल ना तू.
बिस ए बिस्किटा नाही ना टाकली?
पार्लेची बिस्किट आणि लो पेटी एकात आणि घरच्या.
पाच पाच वाटी टाकलं.
बिस्किट टाकल्या का बघू थांब.
हे बाबा पेढ खरंच आणले का? हा मस्त गोल गोल गोरा गोरा आपण फुला सारखा छान पेढे खाल्या.
भाऊ कसा लागतं गाईच?
यशच्या गाडीचं पेढे खाल्या, जुनी झाली गाडी साफ गंजली तरी पण पेरा आता आता पेढे भेटले. ओके, लाईक करा, फॉलो करा.
चला चला जाऊ.
चला आपण.
मस्त लागतं ना ते पेरं, दणक्याच लागतात. यश बोलला असेल अजूनपर्यंत मी प्रशांत कॉर्नरची कोणाला पेरं दिलं नव्हतं गाडीला, बाबदाने वाट लावली.
आणि आमच्या हलवायचं वाटलं.
लाईक करा, फॉलो करा, लव यू.
आणि चला आता निघालेलो आहे गाईज, आम्ही चाललेलो आहे आता रेडी होऊन, अं, सामान वगैरे घेऊन आलेलो आहे आणि आता चाललोय विजय पाटीलच्या स्टुडिओला. ओपनिंगला गेलो नाही, झाला जमला नाही, शूट होता, शूट पण कॅन्सल झाला ना, फिरायला चाललो होतो, फिरायला जायचा पण कॅन्सल झाला ना, आता सगळा होऊन जा झाली त्याचा सगळा. तर तर चला आता मी चाललो, व्हिडिओला कंटिन्यू करा आणि तुम्हाला स्टुडिओ दाखवता मस्त पैकी एकदम टकाटक. ओके ओके गाईज, तर चला आम्ही आला पोहोचले आहो इकडे ना, दाखवतो तुम्हाला स्टुडिओ. चला याने आणले मस्त पैकी लाकडा इकडे गोला करून कुठले आणले काय माहिती नाही. चला आता मस्त आम्ही स्टुडिओमध्ये मारतो कचक्याने एंट्री. आणि इकडे कुठेतरी आलो प्रशांत कॉर्नरमध्ये, मस्त आता जेवायला जातो आम्ही प्रशांत कॉर्नरला. चला लाईक करा, फॉलो करा, I love you guys. बाबा हे ओपनिंगचे अजून बुके बिके एवढे पडलेले आहेत, साहेब इकडे बसलेले आहेत मस्तपैकी, स्टुडिओ व्हिडिओचा फुल टकाटक काम केलेले आहे, बघू शकता.
तुम्ही पण या, फुकाट फोटोशूट आहे.
अरे बघा बघा हवा घालायला ठेवले. हा बराच ना, हो बोलतो हो. अरे थांबला काही, बरं आहे बरं आहे.
काय रे गड्या, बराच ना, ओके ना?
सर्व काही.
बॅटरी ऍक्च्युली नऊशे रुपयाला बॅटरी टाकण्यापेक्षा पंधराशे रुपयाला नवीन भेटते, विषय तोच येते.
पंधराशे रुपयाला नवीन भेटत.
मी देऊ का बॅटरी? ठीक आहे, साधी नाही बाबा, पॉवरफुल बॅटरी आहे ती, लवकर चार्ज नाही होत.
हे भारी ऑप्शन पण.
तर चला आता आतमध्ये आपण फोटोशूटची राईड करतो, सॉरी स्टुडिओची राईड करतो तुम्हाला मस्तपैकी. फोटोशूट झाले वाटतं, झाले ना.
हो आताशीच झाला.
बारीक पोरांचा सेटअप मांडलेला आहे, बोले तो एक नंबर दिसते. बघा ही सगळी फुलाविला काय बोलतात, फुला फुग बलून बिलून, आपल्या भाषेत फुग, भारी दिसतात, भारी दिसतं रे बघ असा मोबाईलमध्ये कचकी ओरिजिनलच वाटतं ना.
हा ते तसा परत तो बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड बरंच आहे.
हे खत्री लाईटीवर लय भारी दिसतात, असं नाही वाटत पण लाईटीवर जाम भारी दिसतात हे.
हे पण आहेत.
आहे खतरनाक. अजून हात म्हणजे रास चादरी आणल्या बोल ना तुम्ही, झोपायला यायला लागेल वाटतं इथं. <laughs>
हम्म.
लाईटीवर लय खत्री दिसतात नाही, खरंच वेगळा काहीतरी कापार वाटतं ह्यो ना.
हा फॉर्म कापड आहे.
लाईटीवर लय भारी दिसतात, वाटतच नाही का बाबा आहे मागं पडदा बिरदा लावले, ओजी वाटतं ना. इकडे बघू शकता आमच्या दादाची फोटोग्राफी, खरे तुझी फोटोग्राफी आहे ना का मी काढलेलं आहे?
नाही नाही नाही, सॅम्पल आहे, सॅम्पल आहे.
अरे काय सांगतो तू सॅम्पल, डायरेक्ट बोल ना, मी काढले.
माझी फोटोग्राफी तिथं दाखवतो.
कुठं ही तुझी फोटोग्राफी आहे? अरे चल येत त्या दिवशी मी काढून दिला तुला.
हे आहेत प्रिंट आहेत, ग्लास प्रिंट बोलतात तशाच प्रिंट आहे.
समज जरा मस्त पैकी. हा बरा आहे.
त्यांनी बनवले आहे का?
ही आपली ही आपली ही पेंटिंग माझी आहे, मी स्वतः
स्वतः बनवले पेंटिंग. गावात काम पच्चीस केले म्हणजे जाम, म्हणजे तू आर्टिस्ट आहे रे मोठा. I love you.
Thank you, thank you.
तर कोणाला फोटोशूट करायचं असेल तर या फटाफट. अं, इथं ऑफर चालू आहे, फुकाट फोटोशूट आहे, महिना बना.
चालेल चालेल.
खराच याला का फोटोशूट फुकाट आहे, फक्त कॉपीचे पैसे लागतील.
नाही, आता कोणी कॉपी नाही घेत.
आता मोबाईल मध्ये.
आता सॉफ्ट मोबाईल मध्ये.
चला लाईक करा, फॉलो करा, I love you. मस्तपैकी सेटअप केलेला आहे.
भेटले नाही यार.
ॲक्च्युली बोलवलं होता ओपनिंगला ना, बड्डेला पण यायला भेटला ना, ओपनिंगला बी यायला नाही भेटला. बाबा, happy birthday, I love you.
Love you too, thank you आल्याबद्दल.
लेट झाला जरा, शूटला गेलो, ते शूट बी नाही झालं. माझा लाईटचा मीटर कापला होता हॉटेलचा, तिकडं कांदाली झाली. त्या दिवशी शूट कॅन्सल झाला. परत दुसरा शूटला गेलो राजदारच्या, मग आज इकडे आले.
प्रशांत कॉर्नर आहे, तिथून येताना खाऊ घेऊन यायचा.
सामनेच आहे. सगळ्या फुकाट फोटोशूट पाहिजे असेल तर प्रशांत कॉर्नर मधल्या घेऊन यायचा. मस्त एक किलो मिठाई घेऊन ये. हे बघ, लोका घेऊन येतात पाव किलो, त्यांना कमी फोटो. बरोबर आहे का? तू पैसे घ्यायला बसलीस का?
हो, मेन पार्टनर आहे आपला, सेकंड पार्टनर तो आहे आणि हरेश राव थर्ड पार्टनर आहे.
ह्यो पण पार्टनर आहे.
हा, हरेश राव थर्ड पार्टनर.
झाली, कंदाली झाली म्हणजे तुमची आता. ही तुमची मम्मी का? आमची आई का ही?
हो. अरे नाश्ता.
अरे अर्ध्या तासापासून इधर रुका है मैं. क्या यार, किधर घूम रहे तुम लोग? आता आलो इकडे केक घ्यायला. काय घ्यायचं आहे? Double chocolate. अरे डबल काय, टिबल घे ना.
हे होतं डबल.
चांगला वाला दाखव रे बाबा. ही फ्रेश आहे का केक? फ्रेश आहे ना? चांगला आहे ना एकदम ताजा ताजा माल? ओके. तू का असा कोमाजलेला दिसतं? अंग नाही धावला का? नींद नाही पुरा झाला का तुझा? नींद पूरा हुआ है क्या तेरा? यार, थोड़ा थोड़ा लग रहा है ऐसा नींद में है, इसके लिए.
दो ना, डबल चॉकलेट दो ना.
ये कौन सा डबल चॉकलेट है यो? आणि पुरा चॉकलेट चांगला लागेल असा कुठला आहे? तो कोणचा आहे? गुलाबी गुलाबी फालुदा है, चांगला लागतं.
वो फालूदा है.
अच्छा लग रहा है क्या? टेस्ट कौन सा अच्छा है, बेटर उसमें?
सबका अलग अलग टेस्ट रहता है.
ले- लेकिन सबका टेस्ट
आपको कोई कैसा
अच्छा है?
ये फालूदा है, मतलब इसमें चॉकलेट.
फालूदा में सेवया भी रहता है क्या उसमें, कि खाली फ्लेवर आएगा फालूदा का?
फालूदा आएगा तो और ये काजू बादाम आएगा.
उसमें नहीं क्या सेवया भी रहता है अंदर, वो भी आएगा क्या?
फालुदा में रहता है नहीं क्या अंदर? फालुदा पिया है ना तुमने?
फालूदा.
क्या खाली देखा है?
करस और रोज.
अरे.
फ्लेवर है.
जाऊ दे, चल, केकच पाहिजे आम्हाला, काय नको पाहिजे. दे चांगला. चल आता काय बोलशील, फालुदाच घेते का मग?
दे फालुदा.
घेता आता कंचा तरी, काय करू, तो बी कन्फ्युज झाले बिचारा. यार, ते शालेन गेला नव्हता का तू? त्याला लिहून द्यायला लागतं. नीट लिहा का, थरथरू नको.
रायटिंग चांगली आहे.
विजय भाई टाका करत यार, ऊपर विजय टाकने का, नीचे भाई टाकने का.
एच. हाँ ना.
तू क्या कर दिया रे? अभी नाही पाहिजे तो केक. आता भाई नीट आला नाही ना, मी घेणार नाही.
आई किधर डालेगा?
इधर स्कूल में गया था तू? काय केला ते गडबड? व्हेरी डेंजर गडबड केली तुम्ही.
अरे भी इधर डालने का, भाई इधर डालने का.
Very disgusting.
हाँ तो आओ ऐसे हम ऐसे ही डालते हैं एक लाइन में।
What is this? अरे कैसा लाइन में डालता है तू?
आप आप बोलना चाहिए ना।
अरे अभी ये जगह सोने के लिए, ये जगह सोने के लिए रखा.
भाई कैसा डाला देख, भाई का पूरा वाट ला दिए, वाट लगा दिया.
भाई गया.
अभी वीडियो चालू नहीं रहता था तो मैं बहुत भारी भारी लैंग्वेज यूज करता है. किधर है वो भाई?
दे दे.
भाई को सुला दिया पूरा. अच्छे से कर उसको मस्त डबल कलर में. अभी नहीं रे, इतना टेंशन नको घेऊ, केक घेऊ आम्ही. केक लेगा हम लोग, तू टेंशन मत ले. त्याला टेंशन. ऊपर क्या है, सोने के लिए क्या, बैठने के लिए?
ये सामान रखा हुआ।
सामान है क्या? आम्हाला वाटला कपल लोकांची सोय केली जोडप्यांची. मी गेलोच तो, पण जाऊन काय केलं असता, कोणी आहेच नाही.
या बघ कशा अशा. हे तुमचा पार्सल आले रे. त्या तिकडून व्हिडिओ काढतात, मी इकडून व्हिडिओ काढतात. बघा फॅन <laughs> लाजल्या रे देवा, लाजल्या. हाय. त्या मोबाईल मध्ये सर्च मारताना कर म्हणा, ते बोलता नाही भारीतला माणूस आहे कोणतरी. इकडे इकडे जेवाले जेवाले.
ठीक आहे.
विजय पाटील दादानी इकडे मस्तपैकी सोय केलेली आहे. चला घ्या सगळा आवरेल.
कोणाला बेबी फोटोशूट, वेडिंग फोटोशूट
आम्ही येतील लोक.
लांब
यायलाच लागेल. फोटोशूट फोटोशूट चांगला पाहिजे असेल तर यायलाच लागेल.
क्वालिटी पाहिजे तर
सगळा सेटअप करायचा आपला.
खावा करशील.
अजून कश
हा बाबा, ये ये ये.
कस्टमर आला का पाहुणे आल्या ना?
पाहुणे आहेत, पाहुणे आहेत.
पाहुणे आल्या. जरा खाऊन घ्या जरा, मग केक कापतो.
या का म्हणजे?
तो पटापट चल, त्याच्या तोंडान दे ना ती. To you, happy birthday to you, happy birthday dear Vijay bhai, happy birthday to you. ए नको, आम्हाला नको खाऊ, आम्ही तुम्हाला खावता. नको नको, आम्हाला नको खाऊ. थांब, मी खराच खावता तुला. थांब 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 थांब, मोठा दणका नको घेऊ. थांब, तू खा. अरे सोर ना तो.
खा.
अरे मी तर खाणार खाऊ रे, मी तर खाता हो.
हे जा वेगळाच काहीतरी होईल नाही का?
तुला काय
What cake भारी हो. ओव्हरलोड वाल्यांचा केक भारी असणार.
चला चला ए लालू चल. अरे देवा नको झालाय. अरे तुम्ही हे भावल्या बिवल्या उलट्या टांगतार काय?
गप्पे, ती काढायची आहे बावली ऍक्च्युली. ती भटजीने तिथं सांगितलं, ती वरती लावला, जो येतो ते बावलीच बघतोय.
मग वरती लाव ना आयडिया, वरती लावा तिथं. चला आता मस्तपैकी निघता आता घरच्या घरा. दादानी नदीवर बोलवले आम्हाला कोंबडा खायला. तर बघू आता कवा आम्हाला टाइम भेट. वरक्यान जायचा कोंबडा रांधायला. राव कोंबडा रांधता रांधता वरक्याला आग नको लागायला खालशा.
नाही लागणार.
नाही चला
ओके, आम्ही आलेलो इथं पोहोचलेले योगी धामला. आता गार्डन मध्ये रील बनवायला चाललेला आणि इथं केक घेतलेला पाव किलो रवा केक पाव किलो. यांनी पाव किलो मागला तर पाव किलो दिला, जास्ती नाही दिला. जास्ती नाही दिला ना? का नाही दिला यार? पका यार, तुम्ही चिंगूस होत रे. चाकूला इथल्या इथंच घेऊ जोर. आता मला जाम बेकार भूक लागले. घे रे बाबा, या खाय खायला या गाईस. कितना पैसे झाले? एक पाणी बॉटल दे मस्त पैकी. दो दे, साधा एक थंडा दे, दस दस वाला.
लावा रेस, चला चांगली रेस लावा. आता आम्ही आलो मस्तपैकी मैदानात. ह्या पोरांचे रेस लागले. बघू कोणतं एक नंबर येतो. जरा केक खावं जाऊ. उरवता कोणला येतं? उरवता कोणला येतं? गाडी सायकल उचलता येतं का? येतं का? उरून दाखव. का कुठनं पण उडव. थांब, परत बरोबर नाही आला, बरोबर नाही आला. मग दाखव. इकडे इकडे इकडे. अरे परत परत तिथं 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 तिथं. कडक रे, फुल खत्री रायडर आहेस तू. मग आता चॅनेलला सबस्क्राईब करशील का नाही? तो बघ, तो नाव बघ, गाडीवर नाव बघ ना, चॅनल सबस्क्राईब कर. चला आल्या मैदानात आता. त्या दिवशी आलतो, तुम्हाला दाखवला नाही दाखवला माहिती नाही, पण आता आले दाखवता होता. तर चला गाईज, आता मस्तपैकी शंभरची नोट काढलेली आहे. तिकीट काढासाठी दोन तिकीटं काढता. लवकर पारू ब्लॉग तुमचा लवकर टाकू. बाहेर येता हो.
आम्ही दिसू ना?
दिसा म्हणजे आता दिसलं तू दोन दे दिसू चांगला. आता स्टंट शिकून घ्या. आलो बाहेर परत व्हिडिओ घेता हो. फक्त डोपं नका फोडू म्हणजे झाला, नाही तर तुमच्या अशी माझ्या घरी येतील. ओके ओके गाईज, तर आम्ही एंट्री मारलेली आहे मस्तपैकी. आज खूप छान असं वातावरण आहे. मला पहिले जेंट्स टॉयलेटला जायला लागेल, धार मारायला. चला.
मेन गोष्ट टॉयलेटमध्ये यायचं कारण टाकाटाक. अरे चष्मा घाल झाला रे, एक साईडचा दिसत नाही. Okay nice, love you.
इसको बोलते हैं जबरदस्ती का फॅन. <laughs> नाही
अरे कोई नहीं.
इसमें खाली ये बादशाह है ये बादशाह. व्हेरी डेंजरस गाय. चुमरी डेअर बहुत चुमरी पड गई है बारके पोरांची. या का ये का मग फोटोशूट करायला लावले तो फोटोशूट करायला. वाव, नाईस लोकेशन. हा कोणता लोकेशन आहे भाऊ लोणावळ्यामधला? हा भाऊ,
लोणावळा लोणावळ्या नाही, कल्याणमध्ये या.
कल्याणमध्ये केडीएमसी ग्राउंड योगी धामच्या इकडे पलीकडे, इकडे तिकडे चोहीकडे.
सहकुटुंब सहपरिवार या, पण पर पर्सन ट्वेंटी रुपीज
हे तिकडे वर्षा पण जायला हाय त्या, मस्त हाय तिकडे जाऊन बसाला.
charge.
आणि ते झोपरीन कवा जावाचा.
इथे इथे बदका बदका
अरे लय खात्री आत ती बदका, सगळी बदका त्यांना बघायला आल्या आणि त्या बदकाना
गावाला तर मजा येईल.
हे सायकल पण हे चालू केली याच्यात, ते बघ. नाही फिल्टर आहे वाटतं.
असलं.
यो का त्यांच्या बंद आहे आज. मस्तपैकी गर्दी वाढलेली आहे आणि तिकडं फाउंटनच्या तिकडं पण गर्दी वाढलेली आहे. आणि आपला झालेला आहे सगळा रील शूट वगैरे सगळा झालेला आहे आणि चालले आम्ही आता मस्तपैकी. जाम पोटाला भूक लागले, म्हणजे मला भूक लागले ना. आम्ही निघता आता घरच्या घरा. तर तुम्ही पण जा ना, लाईक करा ना, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, मस्तपैकी इकडं क्लायमेट आहे. कोणाला मन शांत करायचं असेल तर इकडं पब्लिकमध्ये येऊन आजकाल मन शांत करा, नाही तर लफडा होतं. आजकाल मंदिर बी भेंडी सुरक्षित नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. मंदिर नाही, अरे कुठलीच जागा सुरक्षित राहिलेली नाही.
मंदिराची जागा बी सुरक्षित नाही, म्हणून तुम्ही आता इकडे या. हां, म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना कलकलीची विनंती आहे, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये नका देऊ, संरक्षण द्या, प्रोटेक्शन द्या.
मंदिराचीच काय घेऊन बस. किराणा द्या किराणा.
चला का तुमची लाडक्या बहिणीला कुठंच काय त्रास झाला नाही पाहिजे, या गोष्टीची काळजी ठेवा. लाईक करा, लव यू. आणि आता जिमला येऊन मस्त वर्कआउट करून झालेला आहे ना, बायसेप पण थोडा थोडाच फुगलेला आहे. आज मारलेला आहे मी काय बॅक. चला, मिक्स वर्कआउट केलेला आहे, जाम गॅप पण पडतो आता, तर त्याच्यामुळे वर्कआउट झालेला आहे आणि आता निघतोय. हे पण मस्तपैकी बारीक बारीक पोरा इकडं बॅट बॉल खेळताना आम्हाला पण आठवण येतं बॅट बॉल खेळायची, पण हे मला खेळून देत नाही बॅट बॉल ना, खेळून देत नाही ना हे बॅट बॉल. काय नाही, याला सिक्स मारताच येत नाही. चला निघूया आता. वर्कआउट दाखवलाच नाही कारण की एका दिवस जिममध्ये गाणी चालू असतात, कॉपीराईट लागतं. तर आता निघू. चला ओके काय, तर आलेलो आहे आज धाब्यावर. आता मस्तपैकी वर्कआउट करून आलेलो आहे ना. इकडं व्हेज मंचुरियन ड्राय घेतले ना, पनीर क्रिस्पी घेतले, मस्तपैकी खावायला घेतले, आरामशीर बसून इकडं ढेंगा पसरून. चला, यो व्हेज मंचुरियन आहे, ऑर्डर होती तर एक्स्ट्रा एक्स्ट्रा त्याला बनवायला सांगलं. ही पनीर क्रिस्पी आहे, जेता खाऊन. तर चला लाईक करा, फॉलो करा. I love you guys. जर पुरा असेल तर दाखवेन, नाही तर मग इथल्या इथे एंड.